मंडळी, आपला खेतवाडीचा ब्लॉग टू आहे. ब्लॉग वनची लिंक मी इथे देतोय वरती, ते क्लिक करा आणि तो पहिला पाहून घ्या आणि मग नंतर हा part 2 पहा. गिरगाव म्हणजे तसं आपल्या चॅनलवरती बरेचसे गणपतीचे ब्लॉग आले आहेत. एकवीस दिवसाचा हा बाप्पा तो ब्लॉग पहा. तसेच अष्टविनायक वारीमध्ये चिंतामणी बाप्पा गिरगाव तो ब्लॉग आला आहे, तो चॅनलवरती जाऊन पहा. गिरगावचा महाराजा छान असा ब्लॉग आहे. सहाशे आठ हजार सहाशे के जी शाडूमध्ये चोवीस फूट उंच मूर्ती. चला म्हणजे या ब्लॉगला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा.
खेतवाडीतला अजून एक छान बाप्पा बघा, मस्त असं रूप आहे बाप्पाचं आणि आजूबाजूला सुद्धा विष्णूचे वेगळे अवतार आहे. ह्याच्या आधीच आपण गणपती बाप्पाला विष्णूचे अवतार बघितले आणि ह्या गणपती बाप्पाला सुद्धा जरा मंडळी झूम करून दाखवतो. बघा, रथावर बसलाय बाप्पा, चिंतामणी, खेतवाडीचा महागणपती. महागणपती या आपण दर्शन घेऊया.
त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. आणि ब्रह्मोस यांसारख्या अत्याधुनिक क्रूझ क्षेपणास्त्रांचा समावेश आहे. ही क्षेपणास्त्रे आपल्या सेनेची ताकद आणि सुरक्षा आणखी मजबूत करतात.
सुंदर असं गणेशाचं रूप, खेतवाडीचा महागणपती. गणपती बाप्पा तो खेतवाडीचा महागणपती, मस्त छान असा गणपती आहे. छोटा एक चलचित्र होता, एक मेसेज द्यायचा होता आपल्या शूरवीरांबद्दल. खेतवाडीचा चिंतामणी, तर देवदर्शन घेऊया. बघा, रथावर बसलाय बाप्पा, चिंतामणी, सुंदर असा गणेशाचं रूप. तर झूम करून दाखवतो. खेतवाडीचा चिंतामणी बस. हे प्रसिद्ध आहेत गिरगाव मुंबईमध्ये. बरीचशी गर्दी असते. आज पहिला दिवस आहे, अजून गर्दी वाढत जाईल. उत्सव मंडळ khetwadi, बघूया गणपती कशी काय लाईन झाली आहे बघा. हा, गणपती बाप्पा मोरया मोरया. मोठं मंडळ बघा, याला बाल्कनीमधून आपण आलो, बाल्कनी व्ह्यू सुद्धा आहे दगडूशेठ अवतारामध्ये. वा, आणि असा काय बाप्पा आहे.
बघा उंच केवढी मूर्ती आहे. खेतवाडीतला बाप्पा तुम्हाला कसा वाटला, केवढी भव्य दिव्य मूर्ती आहे ती बघा. मंडळी प्लीज सबस्क्राईब करा, यामागे भरपूर अशी मेहनत लागते. बघा तुम्ही बघू शकता पूर्ण घामेघूम झालेला आहे. गेले तीन चार तास मी खेतवाडीचे बाप्पाचे दर्शन घेतोय, तर जरूर प्लीज सबस्क्राईब करा. एक तुमचा सपोर्ट राहू दे, तुमचा प्रेम मिळू दे. गणपती बाप्पा मोरया. छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती. प्लीज सबस्क्राईब करा मंडळी, याच्यामध्ये खूप मेहनत असते. सगळे खेतवाडीचे गणपती बाप्पाचे ब्लॉग तुम्हाला आलेच असतील, गिरगावचे सुद्धा आले असतील, नक्की ते बघा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा प्लीज. आपलं प्रेम मिळू दे आपल्या चॅनलला. चला अजून एक गणपती बाप्पा खेतवाडीतला, हा आपला लास्टचा बाप्पा आहे. दर्शन घ्या मंडळी. सुंदर असं गणेशाचं रूप. खेतवाडीतला अजून एक छान बाप्पा बघा, मस्त असं रूप आहे बाप्पाचं. आणि आजूबाजूला सुद्धा विष्णूचे वेगळे अवतार आहे. ह्याच्या आधीच आपण गणपती बाप्पाला विष्णूचे अवतार बघितले आणि ह्या गणपती बाप्पाला सुद्धा बाजूला विष्णूचे अवतार आहेत. तर आपण आता डिटेलमध्ये बघूया. भगवान विष्णूचा मत्स्य अवतार हा पहिला अवतार होता. वा. कूर्म अवतार, भगवान विष्णूचा कूर्म अवतार. विष्णूचे सगळे अवतार आहेत. अवतार दोन. वराह अवतार, आत्ताच वराह जयंती झाली साऊथमध्ये, ह्याचा भरपूर मोठा उत्साह साजरा केला जातो. वराह अवतार, वा. नरसिंह अवतार, नरसिंह अवतार तर सगळ्यांना माहिती आहे. भक्त प्रल्हाद आणि नरसिंह यांची गोष्ट तर भरपूरच फेमस आहे. बघा हा नरसिंह अवतार, वा. वामन अवतार, भगवान विष्णूंचा अजून एक अवतार जो आपल्याला गोष्ट रूपात माहिती आहे, वामन अवतार. सुंदर असं रूप. पूजेचा गणपती बाप्पा सुद्धा आहे इथे. सुंदर असं गणेशाचं रूप, वा. आणि आशीर्वाद आपल्याला भगवंत देतोय. चला आणि आता ही बघूया मोठी मूर्ती, बाप्पाची मोठी अशी मूर्ती. वा, सुंदर असं गणेशाचं रूप. जरा मंडळी झूम करून दाखवतो.
वा, मस्त. देवाच्या गालावर खळी सुद्धा आहे. मस्त विष्णुरूपीचा अवतार हा. अजून एक बाप्पा, मला वाटलं तो लास्टचा होता, पण हा तर लास्टचा आहे. बारा ते चौदा गणपती तुम्हाला खेतवाडीच्या ब्लॉगमध्ये बघितले. कसा ब्लॉग वाटला नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे ह्या ब्लॉग बनवण्यासाठी जेवढे माझे चार पाच तास गेले, भरपूर अशी लाईन होती, काही काही ठिकाणी ॲडजस्ट झालं, काही काही ठिकाणी नाही झालं. तर खूप अशी मेहनत असते. तुमचं प्रेम मिळू दे. गणपती बाप्पा मोरया. प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक शेअर करा प्लीज, आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हॉट्सअप स्टेटसवरती ठेवा. आपल्या चॅनलची ग्रोथ पॉझिटिव्ह होऊ दे. तुमच्यासाठी हे गणपती बाप्पाचे घर बसलेल्या गणपती बाप्पा तुम्हाला बघायला मिळतात खेतवाडीतले, त्याचा प्लीज आनंद घ्या आणि तुमचे शुभाशीर्वाद, तुमच्या प्रेमाखातर मला सबस्क्रायबर फॅमिली वाढू दे. लाईक आणि शेअर करा प्लीज. गणपती बाप्पा मोरया. सुंदर असं गणेश. आणि आपण भगवान विष्णूंचे अवतार वेगळे बघतोय. इथे जो देखावा सा साजरा केला आहे परशुराम अवतार. परशुराम घाटात कोकणामध्ये परशुराम भूमी ज्यांनी बांधली ते आपले परशुराम, दुसरा विष्णूचाच एक अवतार. राम अवतार, प्रभू श्रीराम. मस्त असं रामाचा अवतार, प्रभू श्रीराम. चला, पुढचा अवतार कुठचा आहे? तर पुढचा अवतार आहे आपल्या भगवान श्रीकृष्णाचा अवतार. हा आठवा अवतार होता विष्णू. भगवान विष्णू आपली जन्माष्टमी आत्ता तरी सगळ्यांचा प्रिय असा गोविंदा कृष्ण. वा. पुढे बघाल तर नववा अवतार बलराम अवतार. भगवान विष्णूंनी बलराम अवतार असा घेतला होता. बघा, सुंदर असं रूप. आणि कल्की अवतार हा दहावा, आज शेवटचा अवतार होता भगवान विष्णूंचा, कल्की अवतार. वा, काय छान असा देखावा आहे. गणपती बाप्पा आणि भगवान विष्णूचे असे अवतार.
हाँ, इस कलयुग के भगवान वहाँ पे हैं, कोने में रहेंगे, वो लास्ट में मिलेंगे।
खेतवाडीचा गणपती, सुंदर असं गणेशाचं रूप आणि दहा अवतार, भगवान विष्णूचे दहाही अवतार तुम्हाला दाखवले. सुंदर असं गणेशाचं रूप. वा. YouTube channel Mehul Anandi please subscribe करा आणि आपला इंस्टाग्राम अकाउंट आहे मेहुल चिपळूणकर. ओके. वा. बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वाजले अकरा आणि मी अजून आहे खेतवाडीमध्ये. गिरगावचे गणपती एक्सप्लोर करून तुम्हाला दाखवतोय. आता गर्दी वाढत चालली आहे बघा अकराला, समोरचा भरपूर गर्दी आहे. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस, गिरगाव, मुंबई. या बघा अजून पुढे काय ब्लॉगमध्ये बघायला मिळतंय ते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. अकरावी गल्ली, मुंबईचा महाराजा, मुंबईचा महाराजा म्हणून फेमस आहे. या गणेशाचं दर्शन घेऊया. बघा मंडळी, खेतवाडीचे गणपती बघताना बरेचसे युट्यूबर असतात, जसे आपल्याकडे यंग युट्यूबर आहेत आणि मी बघितलं त्यांच्याकडे कॅमेरा आहे. क्या आपका नाम यूट्यूब का?
Art world underscore Shivay.
आर्टवर्ल्ड अंडरस्कोर शिवाय. पहिलाच गणपती त्यांनी एक्सप्लोर केला आणि अजून मुंबईतले बहुत सारे देखने वाले. त्यांच्या चॅनलचा ना नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
छोटे राजकुमार है गणपति बाप्पा साठी. कहाँ से आए सर?
नवी मुंबई.
क्या आपका नाम?
विकास.
आपको गणपति बाप्पा अच्छे लगते हैं?
हाँ.
कौन से स्टैंडर्ड पे आप?
मैं नाइन्थ.
आप क्यू से पहले आ गए और मम्मी पीछे रह गई है, लेकिन उनके साथ जाना, इधर खड़े रहना. हाँ क्या वेट करना.
मेरा मेरा भी अंकल, मेरा भी.
हाँ क्या, चलो गणपति बाप्पा अच्छा लगा आपको? मोरया. जरा झूम करून दाखवतो. वा, या गणपती बाप्पाचा मी आगमन सोहळा पाहिला होता अशाच आपल्या मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती. मस्त. मला तर छान असं दर्शन झालं. या मूर्तीचं मी भरपूर ऐकलं होतं. अशी छान विराट मोठी अशी मूर्ती आहे. नावाप्रमाणे महाराज आहे, खेतवाडीचा महाराजा. सुंदर अशी गणेशाचं रूप. हा इधर आओ.
हा, किधर?
मैं आपको अंदर जाने दूंगा.
अरे बापरे, इतकी पावर आहे बघा. हे सर म्हणताय मी तुम्हाला आ- आतमध्ये सोडीन, मला ब्लॉगमध्ये घ्या, असं काही नाही आहे. गणपती गणपती बाप्पा सर्वांचेच आहेत. माझं चॅनल आहे मेहुल आनंदी. मेहुल आनंदीमध्ये यूट्यूब ब्लॉग आहे सर आपला. मी या गणपती बाप्पाचा ब्लॉग बघितला होता, म्हणजे आमचाच मित्र आहेत बरेचसे यूट्यूब चॅनल. आणि हा बाप्पा आहे ना, म्हणजे नावाप्रमाणे महाराजाच आहे, एकदम असं मोठं रुद्र रूप आहे, हाईट आहे बाप्पाला आणि छान त्याचं स्वरूप आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलकडून या मंडळाला असं खूप साऱ्या शुभेच्छा. या मंडळाची उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ दे. बाप्पा तर आहेत आशीर्वाद द्यायला, बट तुम्ही जे काय आहेत मंडळाचे कार्यकर्ते, ते खरंच खूप अशी मेहनत घेतात आणि हा सोहळा साजरा करत आहे. पहिला दिवस आहे, गर्दी थोडीफार कमी आहे, पण खूप अंतर वाढते. मी मला खेतवाडीचा अनुभव आहे, बरोबर. आणि भरपूर सगळ्यांना परिश्रम करतात आणि खूप मेहनत करून हे दहा दिवस एन्जॉय करतात. जर जणू देवच या भूमीमध्ये येतो. चला, तुम्हाला असं गणपती बाप्पाच्या शुभेच्छा. माझ्या ब्लॉगमध्ये म- मंडळी कंटिन्यू करा. आपले दादा होते बरोबर. दादा, आपलं नाव काय म्हणाला? दादा, आपलं नाव काय ना? विजय. पूर्ण नाव? आणि तुम्ही इथेच राहता?
नाही नाही, पनवेलवरून आलो.
मग पनवेल. खेतवाडीचा महाराजा सुंदर असा गणपती, छान असं रूप. वाह, क्या बात.
हाँ जी.
तरी बघितला सुंदर असं गणेशाचं रूप. आजूबाजूचा परिसर बघा, छान असं सजवलंय. आज डे वन आहे, पुढे अजून काहीतरी डेकोरेशन होईल. बरीचशी भक्त मंडळी आलेली आहेत. रात्रीच्या वेळेला जवळजवळ अकरा. तुम्हाला अजून एक गणपती गेट बघू शकता. यापुढे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचा प्रयत्न करू. खेतवाडी दुसरी गल्ली गणेश बाप्पा. समुद्र मंथनाची थीम आहे. मग इथे राक्षसगण आहेत आणि इथे देवगण, पूजेचा बाप्पा आणि हा बाप्पा. खेतवाडी दुसरी गल्ली, समुद्र मंथन अशी काय थीम आहे. राजा खेतवाडीचा. नाना मंडळी मंडे हा शेवटचा गणपती राहिला होता, तो असं तुम्हाला दर्शन दिलं. सगळे आपण खेतवाडीचे गणपती कव्हर केले. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया. चला मंडळी, खेतवाडीचे सगळे गणपती बाप्पा तुम्हाला दाखवून झाले. हा शेवटचा गणपती बाप्पा राहिला होता. तिकडचे एक दादा आहेत, त्यांनी हेल्प केली. आता लाईन भरपूर होती. या लाईनमध्ये उभं राहून गणपती बाप्पा दर्शन घेणं म्हणजे अर्धा एक तास नक्कीच होतं एकाला. असे बारा ते चौदा गणपती बाप्पा खेतवाडीमध्ये आहेत. सगळ्या सगळ्यात गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला घडवलं खेतवाडीच्या. तुम्हाला आवडले असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. आपण भेटू एका पुढच्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाच्या गिरगावातल्या. Thank you.
मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? आपल्या चॅनलवरती बरेचसे ब्लॉग आले. केशवजी नायकाची चाळ, मुंबईतला पहिला गणपती, गिरगावचा महाराजाचा ब्लॉग, आठ हजार सहाशे केजी शाडू मूर्ती, चोवीस फूटचा गणपती, अष्टनायक चिंतामणी गिरगावमध्ये साजरा केला जातो तो बघा. एकवीस फूट दिवसाचा भूताच्या वाडीमध्ये नवसाला पावणारा गणपती, खूप आश्चर्यकारक गणपती आहे.
गिरगावातला पहिला गणपती जो लोकमान्य टिळकांनी साजरा करायला सुरुवात केली तो आणि खेतवाडीचा ब्लॉक वन. आत्ता जो पाहिला तो ब्लॉक टू होता, पण ब्लॉक वनचा पाहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तसं आपल्या चॅनलवरती गिरगावचा राजा, लालबाग परळचे ब्लॉग, ठाण्याचा भांडूपचे गणपतीचे येणार आहे.